मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्या ठिकाणी आपण इंग्लिश भाषा बोलण्यासाठी जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत त्याच्यावरती व्हिडिओज बनवत असतो. बघा मित्रांनो, आजचा आपला पाचवा part आहे तीन हजार इंग्लिश वर्ड्स या सिरीजचा. ॲक्च्युली मित्रांनो, आपण याला तीन हजार मराठी वर्ड्स असं म्हणू शकतो, कारण या ठिकाणी बघा तीन हजार मराठी शब्द आपण पाहणार आहेत आणि त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं, त्याच्यासाठी कोणकोणते शब्द आहेत, त्यांचा उच्चार काय आहे, व्यवस्थितपणे आपण ह्या सिरीजमध्ये अभ्यासण्याचा प्रयत्न करतोय. तसंच याच्यानंतर एक सिरीज येईल तीन हजार इंग्लिश वर्ड्स याच्यावरती, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण याच पद्धतीनं पाहणार आहे. क्रियापद, क्रियापदाचं पहिलं रूप, दुसरं रूप, तिसरं रूप, त्याला कशा प्रकारे वाचन करायचं, त्याचा अर्थ काय होतो, हे त्या ठिकाणी आपण अभ्यासणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, साईडला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती भेटत राहतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर सुद्धा करा. बघा मित्रांनो, आजचा जो पहिला शब्द आपल्यासमोर आहे तो आहे मंदिर. मंदिर याला टेम्पल असं म्हटलं जातं. मंदिर त्याला काय म्हटलं जातं? टेम्पल. पुढचा शब्द आहे प्रार्थना, याला प्रेयर किंवा रिक्वेस्ट असं म्हटलं जातं. बघा, प्रार्थना याला काय म्हटलं जातं? प्रेयर किंवा रिक्वेस्ट. पुढे आहे देणगी म्हणजे डोनेशन. देणगी म्हणजे डोनेशन. पुढचा शब्द आहे समारंभ म्हणजे सेरेमनी किंवा फंक्शन. बघा, समारंभ याला काय म्हटलं जातं? सेरेमनी किंवा फंक्शन. बघा, वाचन लक्षात ठेवा, सेरेमनी. पुढे बघा मित्रांनो, पुढचा शब्द आहे भेटवस्तू, ज्याला गिफ्ट असं म्हटलं जातं. भेटवस्तू त्याला काय म्हटलं जातं? गिफ्ट. पुढे बघा, पुढचा शब्द आहे सजावट म्हणजेच डेकोरेशन. सजावट म्हणजे काय? डेकोरेशन. पुढे आहे पाहुणा म्हणजे गेस्ट. पाहुणा ज्याला इंग्लिशमध्ये गेस्ट असं म्हटलं जातं. पुढे आहे यजमान, ज्याला होस्ट असं म्हटलं जातं. यजमान ज्याला होस्ट असं म्हटलं जातं. पुढे आहे तयारी म्हणजे प्रिपरेशन. तयारी म्हणजेच काय? प्रिपरेशन. पुढचा शब्द आहे योजना म्हणजे प्लॅन किंवा स्कीम. बघा, योजना याला काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? प्लॅन किंवा स्कीम. पुढे बघा, पुढचा शब्द आहे उद्देश म्हणजे एम किंवा पर्पस. उद्देश याला इंग्लिशमध्ये एम किंवा पर्पस असं म्हटलं जातं. पुढे बघा, पुढचा शब्द आहे कारण म्हणजे रिझन किंवा कॉज. रिझन किंवा कॉज म्हणजेच कारण. पुढे आहे परिणाम, ज्याला रिझल्ट किंवा इफेक्ट असं म्हटलं जातं. रिझल्ट किंवा इफेक्ट म्हणजेच परिणाम. पुढे आहे सुरुवात म्हणजे स्टार्ट किंवा बिगिनिंग. सुरुवात म्हणजे काय? स्टार्ट किंवा बिगिनिंग.
पुढे आहे शेवट म्हणजे एंड किंवा फिनिश. एंड किंवा फिनिश म्हणजेच शेवट. पुढचा शब्द आहे मध्य म्हणजे मिडल किंवा सेंटर. बघा, मिडल किंवा सेंटर म्हणजे मध्य. पुढे बघा, पुढे आहे अंतर म्हणजे डिस्टन्स किंवा गॅप. डिस्टन्स किंवा गॅप म्हणजेच अंतर. पुढे बघा, पुढचा शब्द आहे दिशा म्हणजे डायरेक्शन. दिशा म्हणजेच काय? डायरेक्शन. पुढचा शब्द आहे उत्तर म्हणजे नॉर्थ. ही एक दिशा आहे. ठीक आहे, उत्तर. ज्यावेळेस आपण उत्तर दिशेबद्दल बोलतो त्यावेळेस नॉर्थ आणि प्रश्नाचं उत्तर याच्याबद्दल बोलतो त्यावेळेस आन्सर. ठीक आहे, उत्तर म्हणजे काय? नॉर्थ किंवा आन्सर, दोन्ही अर्थ लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे दक्षिण म्हणजे साऊथ. दिशाच आहे. दक्षिण म्हणजे काय? साऊथ. पुढे बघा, पुढे आहे पूर्व म्हणजे ईस्ट. पूर्व म्हणजे ईस्ट, स्पेलिंग लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे पश्चिम म्हणजे वेस्ट. पश्चिम म्हणजे काय? वेस्ट. पुढे आहे नकाशा म्हणजे मॅप. नकाशा म्हणजे काय? मॅप. पुढचा शब्द आहे पत्ता म्हणजे ॲड्रेस. पत्ता म्हणजे काय? ॲड्रेस. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ओळख म्हणजे आयडेंटिटी किंवा रेकग्निशन. बघा, आयडेंटिटी किंवा रेकग्निशन म्हणजेच ओळख. पुढे बघा, पुढचा शब्द आहे नाव म्हणजे बोट, शिप किंवा नेम. बघा, नाव म्हणजे काय? बोट, शिप किंवा नेम. पाण्यामधली बोट किंवा नाव, त्याला नेम असं म्हटलं जातं. ठीक आहे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे बंदर म्हणजे पोर्ट किंवा हार्बर. बंदर म्हणजे काय? पोर्ट किंवा हार्बर. पुढचा शब्द आहे जहाज म्हणजे शिप. जहाज म्हणजे काय? शिप. पुढे आहे किनारपट्टी, ज्याला इंग्लिशमध्ये कोस्ट लाईन असं म्हटलं जातं. किनारपट्टी ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? Coast line. पुढे बघा, पुढचा शब्द आहे बेट म्हणजे आयलंड. बेट म्हणजे काय? आयलंड. पुढचा शब्द आहे सरोवर म्हणजे लेक. बघा, सरोवर म्हणजे काय? लेक. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ओढा. इंग्लिशमध्ये याला स्ट्रीम किंवा रिव्ह्युलेट असं म्हटलं जातं. बघा, स्ट्रीम किंवा रिव्ह्युलेट याला इंग्लिश मराठीमध्ये ओढा असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे धबधबा, ज्याला इंग्लिशमध्ये वॉटरफॉल असं म्हणतो आपण. काय म्हणतो धबधब्याला? वॉटरफॉल. पुढचा शब्द आहे गुंफा म्हणजे केव.
गुंफा म्हणजे काय? केव. पुढे आहे वाडा, ज्याला इंग्लिशमध्ये मॅन्शन किंवा लार्ज हाऊस असं म्हणतो. बघा, मॅन्शन किंवा लार्ज हाऊस म्हणजेच वाडा. पुढचा शब्द आहे किल्ला, ज्याला इंग्लिशमध्ये आपण फोर्ट किंवा कॅसल असं म्हणतो. बघा, किल्ला ज्याला इंग्लिशमध्ये आपण फोर्ट किंवा कॅसल असं म्हणतो. बघा, स्पेलिंग लक्षात ठेवा आणि उच्चार पण लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे राजधानी, ज्याला कॅपिटल सिटी असं म्हणतो. राजधानी म्हणजे काय? Capital city. पुढचा शब्द आहे तालुका, ज्याला तालुका किंवा सब डिव्हिजन असं म्हणतो. तालुका किंवा सब डिव्हिजन म्हणजेच तालुका. पुढे आहे जिल्हा म्हणजे डिस्ट्रिक्ट. जिल्हा म्हणजे काय? डिस्ट्रिक्ट. पुढचा शब्द आहे राज्य म्हणजे स्टेट किंवा किंगडम. स्टेट किंवा किंगडम म्हणजेच राज्य. पुढचा शब्द आहे सीमारेषा म्हणजे बॉर्डर किंवा बाउंड्री. सीमारेषा म्हणजेच काय? बॉर्डर किंवा बाउंड्री. पुढे बघा, पुढचा शब्द आहे सीमा म्हणजे लिमिट किंवा बाउंड्री. सीमा म्हणजेच काय? लिमिट किंवा बाउंड्री. पुढे बघा, पुढचा शब्द आहे टोक म्हणजे टीप किंवा एंड. टीप किंवा एंड म्हणजेच टोक. पुढे आहे तळ म्हणजे बॉटम किंवा बेस. बॉटम किंवा बेस म्हणजेच तळ. पुढे आहे शिखर म्हणजे पीक किंवा समिट. शिखर म्हणजे काय? पीक किंवा समिट. पुढे बघा, पुढचा शब्द आहे बाजू म्हणजे साइड किंवा ॲस्पेक्ट. साइड किंवा ॲस्पेक्ट म्हणजेच बाजू. पुढचा शब्द आहे कोपरा म्हणजे कॉर्नर. कोपरा म्हणजेच काय? कॉर्नर. पुढचा शब्द आहे गोल म्हणजे सर्कल किंवा राऊंड ऑब्जेक्ट. गोल वस्तू, ठीक आहे. गोल म्हणजे काय? सर्कल किंवा राऊंड ऑब्जेक्ट. पुढचा शब्द आहे चौकोन म्हणजे स्क्वेअर किंवा रेक्टँगल. चौकोन म्हणजे काय? स्क्वेअर किंवा रेक्टँगल. पुढचा शब्द आहे आकार म्हणजे शेप किंवा साईज. शेप किंवा साईज म्हणजेच आकार. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी अडीचशे शब्द पाहिलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. Thanks for watching.